तर Haldi kunku म्हणजे काही फक्त एक दोन तासांचा कार्यक्रम असतो का? तर नाही. त्यामागे बऱ्याच दिवसांची मेहनत असते, विचार असतो, अ, ऊर्जा असते, उत्साह असतो. तर अ, सगळ्यात आधी सुरुवात होते ती घराच्या साफसफाईपासून. कारण अ, सगळ्या बायकांना घरात बोलवायचं म्हणजे घराची साफसफाई ही खूप गरजेची होऊन जाते. कारण आल्यानंतर सगळ्या तुम्हाला एकदा पाहिल्या गेल्यानंतर त्या घरच बघत असतात, की स्वतःला तर खूप नटवलं आहे, पण घर नीट ठेवलं आहे की नाही. तर हे नॅचरल आहे. कुणी कितीही म्हणू द्या, प्रत्येकजण तुमचं घर बघणारच आहे. एरवी पण आपण घर नीट ठेवत असतो, पण जेव्हा सगळ्या येणार असतील तर तेव्हा आपल्याला वाटतं की प्रत्येक म्हणजे घराचा प्रत्येक काना आणि कोपरा स्वच्छ असावा. आपण घर कितीही क्लीन केलं आणि घरात एखादी जाळं सुटलं तर येणाऱ्या प्रत्येक बाईचं लक्ष त्या जाळ्याकडे जाणार म्हणजे जाणारच आणि त्याचीच नंतर चर्चा होणार. आणि बॅक ऑफ the mind आपल्याला ना ते प्रेशर पण असतं. त्यामुळे सगळ्यात पहिले केली जाते ती घराची साफसफाई. पूर्ण घर चकाचक झालं पाहिजे असा प्रत्येक स्त्रीचा आग्रह असतो आणि त्यानुसार त्या करतातही. त्यानंतर असतं की अ, वाण काय द्यायचं सगळ्यांना, खाद्यपदार्थ द्यायचा की काही मेकअपचं सामान द्यायचं, टिकली बांगडी, म्हणजे अजून काही गोष्टी असतात, पूजेच्या काही वस्तू द्यायच्या की नेमकं काय द्यायचं. कुणी अ, एकीने हे दिलेलं असेल तर ते आपल्याकडे रिपीट नको व्हायला, तोही एक अ, अ, मुद्दा असतो. मग त्या वाणसाठी कुठे मिळतं चांगलं, त्यातल्या त्यात बजेट फ्रेंडली कुठे मिळेल, तर तिथे अ, जातात बायका, तिथून आणतात. कोणाकोणाला बोलवायचं ती लिस्ट करायची, त्यांना आमंत्रणं पाठवायची, त्यांच्याकडून कन्फर्मेशन घ्यायचं, त्यानुसार क्वांटिटी अ, ठरवायची की किती घ्यायची आहे. तर अ, हा पण एक वेगळा कार्यक्रमच असतो की वाण काय द्यायचं आणि ते विकत आणायचं आणि अ, ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर असतं आपण साडी कोणती नेसायची. आता आपल्या घरी कार्यक्रम आहे, इतक्या बायकांना आपण बोलवलेलं आहे, तर स्वतःची साडी छान असली पाहिजे, त्याचा ब्लाऊज तयार आहे की नाही, त्याच्यावरचे दागिने, बांगड्या जे काही असेल ते तयार करायचं. आणि ज्यांच्या मुली असतात तर घरात मुलींनाही तयार करायचं असतं, त्यांचाही छान ड्रेस, त्यांनाही काहीतरी छानसे बांगड्या, दागिने जे काही असेल तर त्यांचंही ते तयार करायचं असतं. आता काही अ, ज्यांच्या घरात लहान मुलं असतात ते बोरन्हाण करतात, तर बोरन्हाणची वेगळी तयारी करायची असते. त्या लहान मुलांचं अ, नाटक नखरे वेगळे असतात अजून, आणि त्याची तयारीसुद्धा वेगळी करावी लागते, जे पदार्थ वगैरे आणावे लागतात आणि त्याचं डेकोरेशन असतं वेगळं, की ते पतंग लावायचे, ते हलव्याचे दागिने घ्यायचे किंवा त्यांच्यासाठी एक पर्टिक्युलर टाईपचे कपडे आणायचे. तर हा पण एक अ, वेगळा कार्यक्रम असतो, म्हणजे अ, विचार करण्याजोगा किंवा त्यामागे मेहनत आणि Energy जाते.
तर ते सगळं करायचं असतं. आणि ज्या दिवशी हळदी कुंकू असतं त्या दिवशी पूर्ण घर नीटनेटकं लावायचं, घरात कुठे झाडं कुंड्या नीट ठेवायचे, उरळीत फुलं ठेवायचे, रांगोळी काढायची. रांगोळी काढण्यातही वेळ जातो, Energy जाते. आपल्या मुलींना तयार करायचं, ज्याचं बोरन्हाण नसेल त्या मुलाला तयार करायचं, ते सगळं साहित्य नीट लावून ठेवायचं, वाण नीट ठेवायचे, सगळं काही ते नीट डेकोरेट करायचं. आपले तिळगुळाचे लाडू असतील, हळदी कुंकवाची तुमची अरे काय म्हणतात त्याला, हळदी कुंकवाचे करंडे नीट भरून ठेवायचे, त्याची ती प्लेट नीट स्वच्छ करून ठेवायची. आणि त्यानंतर स्वतःलाही तयार करायचं, गजरे आणायचे, फुलं आणायचे आणि घर सगळं नीट ठेवायचं. देवघर असेल किंवा अजून कुठल्या गोष्टी असतील ते सगळं नीट करायचं. हे सगळं काम असतं तिथे. त्यानंतर घरी येणाऱ्या बायकांना नाश्ता काय द्यायचा, ज्यूस द्यायचं, मसाला दूध द्यायचं आहे किंवा अजून काही फराळ द्यायचा आहे, त्यासाठीच्या डिस्पोजेबल प्लेट्स आणायच्या, ग्लास आणायचे, ते सगळंसुद्धा अरेंज करून ठेवायचं. डिस्पोजेबल टाकण्यासाठीच्या बॅग तुमच्या रेडी ठेवायच्या, सगळ्यांसाठी पाणी, ज्यूस जे काही असेल ते सगळं रेडी ठेवायचं. ते सगळं नीट छान लावून ठेवायचं. टिश्यू पेपर असतील, नॅपकिन असतील, कुणी काही सांडलं वगैरे त्यासाठीची आधीच सगळी ती तयारी करून ठेवा ठेवावी लागते त्या बाईला, घरच्या बाईला. आणि प्रत्येक वेळी तिला मदतीला कुणी असेलच असं नाही आहे. तर हे सगळं तिचं तिला करावं लागतं. आणि जेव्हा बायका येणार असतील तुमच्या घरातल्या पायपुसण्या, सतरंजा सगळं स्वच्छ आहे ना, ते नीट टाकलेलं आहे ना, घरातले बाथरूम्स वगैरे सगळं म्हणजे पूर्ण घरच त्यांना नीट ठेवायचं असतं. ते सगळं ते करतात, छान डेकोरेशन करतात, माळा लावतात किंवा छान तोरणं लावतात आणि अजून काही डेकोरेशन करतात बायका, भरपूर काही फुलांचं, समयांचं, दिव्यांचं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात त्यामागे. एक छोटीतली छोटी गोष्टसुद्धा वेळ घेते, Energy घेते आणि विचार पण यावा लागतो तो डोक्यात आणि तो प्रत्यक्षात पण आणावा लागतो. तर ह्या सगळ्यांमध्ये Energy जाते, मेहनत असते सगळ्या बायकांची. तर इतकं सगळं असतं आणि सगळे आल्यावर त्यांना व्यवस्थित ट्रीट करा, त्यांना सगळ्या गोष्टी द्या, त्यांच्याशी गप्पा करा आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हळदी कुंकवामध्ये असतात. तर एका स्त्रीची एवढी Energy, मेहनत, तिचा उत्साह, इतकं सगळं लागतं हे करायला. पण आजकाल आपण बघतो काय की ह्या सणाला इतकं ते बदनाम केलं गेलं आहे ना की हा सण म्हणजे एक गॉसिपिंग, शो ऑफ किंवा एकमेकांची उणीदुणी काढणं हाच आ असंच असतं फक्त, असं एक दाखवलं जात आहे किंवा त्या रिलेटेड व्हिडिओ पण सोशल मीडियावर प्रचंड व्हा व्हायरल होत आहे. पण खरं तर मी असं नाकारणार नाही की असं नसतंच, कुणीच नाव ठेवत नाही दुसऱ्यांना आणि सगळे छान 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 छानच बोलतात, तर असं नाही आहे. मी मान्य करते की अशा स्त्रिया पण असतात, दुसऱ्यांचे उणे दुणे काढतात, तिथे गेल्यावर त्या फराळाला नाव ठेवणार, तिच्या घराला नाव ठेवणार, तिच्या साडीला, तिच्या दागिन्यांना किंवा आहे म्हणजे ते असतो तो प्रकार. तर तशाही असतात, पण त्या किती पर्सेंट असतात? मोजून पाच ते दहा पर्सेंट तशा बायका असतील.
पण त्या पाच ते दहा पर्सेंट बायकांना इतकं जास्त ते हायलाईट केलं जात आहे की बाकी सगळा जो मूळ हेतू होता हळदी कुंकवाचा तो साईडलाच पडतोय, तर तिकडे लक्ष जात नाही आहे आणि इकडे असं होतं आहे. तर आता तुम्ही लक्षात घ्या ना की जी बाई स्वतःच्या घरात इतकी Energy, इतकं मेहनत ती घेत असेल हळदी कुंकू करण्यासाठी, त्या जेव्हा दुसऱ्याच्या घरी जातात ना तेव्हा त्यांना त्या बाईने त्या घराला दिलेला वेळ, तिची मेहनत, तिची Energy ह्या त्या टिपू शकतात. म्हणजे त्यांना कळू शकतं की हिने कुठे कुठे मेहनत केलेली आहे. बाकी नाव ठेवणाऱ्या त्या पाच दहा पर्सेंट बायकांना इतकं हायलाईट करण्याची काही गरज नाही. फक्त तोच एक मुद्दा असतो हळदी कुंकवाचा, असा विचार करण्याची काहीच गरज नाही आहे. मी पूर्णपणे मान्य करते की तशा बायका असतात आणि तो एक मुद्दा असतो. आणि पण त्या व्यतिरिक्त हे पण असतं की बायका एकमेकांना ॲप्रिशिएट पण करतात, एकमेकांचं कौतुकही करतात. आता काही बायका कौतुक करत नसतीलही, कारण काय असतं ना, कोणाकोणाला असं पटकन बोलता येत नाही की अरे वा तुझं हे खूप छान वाटलं, ते खूप छान वाटलं, म्हणजे त्यांना व्यक्त होता येत नाही. पण असं होणारच नाही की दुसऱ्या बाईमधली एखादी काही चांगली गोष्ट दिसली एखाद्या बाईला, ती नोटीस केली जाणार नाही, असं होणारच नाही. नोटीस केलं जातं, फक्त असं असतं की काही बायकांना स्वतःला व्यक्त करता येत नाही. काही बायकांचं असं असतं की त्या नोटीस करतात दुसऱ्यांमधल्या चांगल्या गोष्टी, पण त्यांना ते बोलून दाखवायचं नसतं. तेवढा मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे नसतो कौतुक करण्याचा दुसऱ्याच्या. आणि मग बाकी असतातच ते पाच पर्सेंट लोकं जे मी सांगितले की त्यांना फक्त काही ना काही खाड्याखोड्याच काढायच्या असतात, दुसऱ्यांमधल्या चुकाच काढायच्या असतात, तर ते आल्यानंतर ते तेच करणार. पण असं नाही आहे की सगळेच जण नावच ठेवतात. त्या कार्यक्रमाला असं इतकं बदनाम करण्याची गरज नाही आहे. खरं जर बघितलं ना, एक उत्तम स्ट्रेस बस्टर आहे तो. आणि आधीच्या काळातली गोष्ट वेगळी होती की याला फक्त एक सौभाग्याचं लेणं वगैरे म्हटलं जायचं की फक्त सौभाग्यवतींनीच केलं पाहिजे हे, आणि त्याच बायका जमायच्या. आजकाल असं झालेलं नाही आहे, म्हणजे राहिलेलं नाही आहे असं. कारण सगळेजण आपापल्या जीवनात इतके व्यस्त झालेले आहेत ना की एकदम ठरवून कुणाच्या तरी घरी जमूया, भेटूया, तर असं फार होत नाही. काहींच्या किटी पार्टी असतात किंवा गेट टुगेदर कधीतरी होतात, त्यामध्येही कुणी येतं कुणी येत नाही, सगळ्या जमल्या जात नाही. तर हे एक काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्या जमतात, गप्पाटप्पा होतात, उखाणे असतात, त्यामध्ये थट्टा मस्करी होते, तर तेवढंच आपण आपल्या कामाचा रोजच्या जीवनातला ताण विसरतो. आणि काही जण म्हणतात नुसतं सजणं धजणं असतं का, तर का नाही, म्हणजे आपण काय फक्त लग्न कार्यातच सजायचं का? साज शृंगार हा स्त्रीसाठीच तर बनलेला आहे आणि तिला जर काहीतरी निमित्त मिळत असेल तर का नाही? आपले दागिने, आपले कपडे काय ते कपाटामध्ये आपण कुजायला ठेवायचे असतात का? त्यांना बाहेर काढून घातलं तर काय हरकत आहे? तर कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, जो तो आपल्या आपल्या आवडीनुसार करतं. आणि आपण एक दुसऱ्यांना म्हणजे स्वीकारायचं. कुणाला नाही आवडत सजायला, कुणाला आवडतं, कुणी फार साजिऱ्या गोजिऱ्या असतात, तर त्यांना अगदीच म्हणजे ही काय अगदीच शो ऑफ करते किंवा काय उगाच सजते वगैरे, असं काही नाही. ती तिची आवड आहे. जसं तिलाही वाटू शकतं तुम्ही किती बोरिंग आहात, किती अरसिक आहात, निरुत्साही आहात. तर आपण एकमेकांचे व्ह्यूज, आवडीनिवडी स्वीकारल्या पाहिजे, मला असं वाटतं. त्यानंतर काही जणांचं म्हणणं असं आहे की हळदी कुंकू हे भेदभावाचं प्रतीक आहे. तर काही अंशी किंवा काही वर्षांपूर्वीपर्यंत ते होतं, खरंच होतं की फक्त सौभाग्यवती स्त्रियांनाच हळदी कुंकवासाठी बोलवलं जायचं आणि मग ज्या सौभाग्यवती नाही आहेत त्यांना एकदम असं ते म्हणतात ना लेफ्ट आउट फील करून द्यायचं. पण आता काळ बदललेला आहे. म्हणजे मी माझ्या निरीक्षणातून, अनुभवातून हे सांगते तुम्हाला की आता सोशल मीडियामुळे ते तशा पोस्ट फिरतात की त्या बायकांना का नाही बोलवायचं, त्यांच्यासोबत असा दुजाभाव, भेदभाव का केला करावा, अशा पोस्ट फिरतात. तर लोकांवर खरंच त्याचा खूप सकारात्मक परिणाम झालेला आहे. आणि माझ्या घरच्या उदाहरणातून मी तुम्हाला सांगते की माझी आई सौभाग्यवती नाही आहे, पण तरीही तिच्या मैत्रिणी किंवा कॉलनीतल्या बायका आईला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलवतात, वाणही देतात, फक्त हळदी कुंकू लावत नाही. आणि ह्या वर्षी तर आमच्या एका छोट्याशा गावामध्ये खास विधवा महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता की त्यांना त्यांच्यासोबत भेदभाव होत आहेत, त्यांना मागे टाकलं जात आहे किंवा त्यांना एक वेगळी वागणूक दिली जाते असं त्यांना वाटू नये म्हणून त्यांच्यासाठी खास हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आमच्या गावामध्ये. तर हे बदलतंय आता, बऱ्यापैकी बदलतंय. हां, काही मागासवर्गीय विचार असतील लोकांचे तर ते त्यांना बोलवत नसतील किंवा त्यांना तशी वागणूक देत असतील, पण आता हे चित्र बदलतंय. अगदी म्हणजे माझ्या छोट्याशा गावात हे बदललं आहे, तर शहरात तर प्रश्नच येत नाही असा विचार मी तरी माझ्या ओळखीत, माझ्या मैत्रिणींमध्ये असं कुणीही नाही आहे. तर मला वाटतं हे चित्र बदललं आहे आणि हे खूप एक सकारात्मक बदल झालेला आहे आणि खूप छान वाटतं हे, हा जो बदल घडून आलेला आहे. तर असं आहे. तर हळदी कुंकू म्हणजे काही फक्त गॉसिपिंग, नावं ठेवणं किंवा भेदभावाचं प्रतीक आहे तर असं नाही आहे. सगळ्या बायकांनी एकत्र येऊन जमायचं, एकमेकांशी छान गप्पा गोष्टी करायच्या, सुखदुःख वाटायचे. काही बायका खूप मस्त छान छान रील बनवतात हळदी कुंकवाच्या वेळी जमल्यानंतर. तर मला वाटतं मूळ उद्देश हाच होता, बायकांनी एकत्र यावं, जमावं, एकमेकांची सुखदुःख वाटून घ्यावी. तर मी आमच्या इथल्या हळदी कुंकवाचं स्वरूप तुम्हाला सांगते.
जे माझ्या मैत्रिणींकडे हळदी कुंकू झालं होतं किंवा म्हणजे माझ्या घरीही झालं होतं. तर आम्ही सगळ्या जमल्यानंतर ना, एकतर असं होत नाही की आम्ही एकमेकांच्या घरी जाऊन खूप तासनतास बसतोय किंवा खूप गप्पा गोष्टी होत आहे, असं होत नाही. प्रत्येकजण आपापल्या जीवनात व्यस्त आहे. पण असं जमल्यानंतर आम्ही एकमेकांमधल्या ज्या काही चांगल्या गोष्टी असतील त्या आम्ही नक्की आणि नक्की बोलून दाखवतो. त्या गोष्टींना आम्ही नक्की हायलाईट करतो की आणि एक एक अजून चांगली गोष्ट काय माहिती आहे का, म्हणजे जी मला वाटते की माझ्या ग्रुपमध्ये स किंवा माझ्या लोकॅलिटीमध्ये सगळे वेगवेगळ्या प्रांताचे लोकं राहतात आणि ते जमल्यानंतर आमच्याकडे ना गप्पा-टप्पांना एक चांगला मुद्दा हा असतो की ते त्यांच्याकडच्या प्रथा सांगतात, त्यांच्याकडच्या दागिन्यांच्या त्या गोष्टी सांगतात किंवा आम्ही त्यांना सांगतो की जसं की माझ्या ग्रुपमध्ये काही गुजराती बायका आहेत, त्या आत्ता इकडे Maharashtra त शिफ्ट झाल्या आहेत. तर त्यांना तो गंधच नव्हता की हा हळदी कुंकू कार्यक्रम काय असतो वगैरे असं. इथे आल्यानंतर त्यांना ते कळतंय आणि त्यांना ते इतकं छान वाटतंय की तुमच्याकडे किती छान प्रथा आहेत Maharashtra मध्ये. गणेशोत्सव आहे, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या उद्यापनाला सगळ्यांना बोलवतात, हळदी कुंकवाला असं बायकांना सगळ्या जमतात एकत्र. ह्या किती छान छान पद्धती तुमच्याकडे आहे. म्हणजे त्या बायकांना ह्याबद्दल खूप कौतुक वाटतं, काही गोष्टींचं त्यांना कुतूहल वाटतं आणि ते त्या बोलून दाखवतात. तर मग आम्ही सगळ्या जमलो ना, तर मग कुणाला रांगोळी चांगली येत असते, कुणाला कुठला पदार्थ चांगला येत असतो. आणि आमच्या ग्रुपमध्ये असं आहे, इनफॅक्ट जे महाराष्ट्रीय लोकं पण आहेत ना, तर ते वेगवेगळ्या प्रांतातले आहे. कुणी विदर्भातलं आहे, मी खानदेशातली आहे, कुणी कोकणातलं आहे, कुणी इथलं मुंबईमध्येच बॉर्न अँड बॉटअप आहे. तर प्रत्येकाची खाद्यसंस्कृती वेगळी आहे. तर तो एक खूप मोठा मुद्दा होतो आम्हाला बोलण्यासाठी की गुजराती लोकांचं खाद्यसंस्कृती कशी आहे, Maharashtra मध्ये पण कसं वैविध्य आहे खाद्यसंस्कृतीमध्ये. हा सगळा आमचा चर्चेचे मुद्दे असतात. किंवा कुणाला रांगोळी छान येते, कुणाला म्हणजे कुणाला छान सजता येतं, कुणाला साडी छान नेसता येते, कुणाच्या साड्यांचं कलेक्शन खूप छान आहे, कुणाकडे दागिने किती छान आहेत. म्हणजे हे आम्ही एकमेकांचं ॲप्रिशिएट करतो. तिथे हेवा-दावा काही नसतो, फक्त ॲप्रिसिएशन असतं. आणि काही जणांना वाटत असेल की बायका एकमेकांना ॲप्रिशिएट करणं म्हणजे हे खूप दुर्मिळ आहे, पण असं नाही आहे. आता जग बदलतं आहे आणि बायकांनाही एक कळतं आहे की आपण एकमेकांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे. आपण कुठे रोज एकमेकांना भेटतोय आणि एकमेकांच्या घरात जाऊन राहतोय, तर जे काही थोडा वेळ आपण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतोय तर छान राहायचं, मस्त राहायचं. आणि बाकी ते आहे मग ते नावं ठेवणारे वगैरे तो एक काय म्हणू तो फॅक्टर आहे आणि नाही असं नाही, पण मला वाटतं की त्याकडे आपण दुर्लक्ष केलं तेच चांगलं आहे. दुसऱ्यामध्ये काय चांगलं आहे ते आपण नोटीस करून त्याला ॲप्रिशिएट करून ते जर अंगीकारलं ना, तर आपल्याच व्यक्तिमत्वामध्ये बहर येईल असं मला वाटतं. तर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण छान एन्जॉय करायचा आणि आपल्याच सणवार किंवा ज्या कार्यक्रम असतात त्यांना आपण महत्त्व, त्याचं महत्त्व इतरांना सांगितलं पाहिजे एका सकारात्मक दृष्टिकोनातून आणि आपणही ते छानपणे साजरं केलं पाहिजे.